नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikjade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक आहे. आज पण आवक काही विशेष वाढ नाही. आज जवळपास दोन लाईन या ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती आणि पहिल्या शेडमध्ये दीड लाईन पिकअपची आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरची लाईन, अशी एकूण आवक जर धरली तर चारशे साडेचारशेमध्ये आवक आहे. बाजारभाव जाणून घेऊ आजची काय परिस्थिती मित्रांनो. कालची परिस्थिती बघितली आपण तर आज पण काय बदल आहे का बाजारभावात ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओला लाईक करायचा मित्रांनो जास्तीत जास्त, आणि दररोजच्या अपडेटसाठी तुम्हाला आपल्या farmassetला सबस्क्राईब करा करून ठेवा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज पण कांदा बाजारभाव थोडा बदल आहे, आवक मापातच आहे मित्रांनो, पण बाजारभावात काय बदल पडलाय तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. शंभर किलोसाठीचा एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आहे मित्रांनो. ट्रॅक्टरपासून सुरुवात करतोय, नंतर व्हिडिओ पिकअपचा पण राहील. काय भाव गेले माऊली? चौदाशे बत्तीस रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे बत्तीस. कुठले दादा?
दुधखेड पारेगाव.
ठीक आहे, दूधखेड. किती गेला माऊली?
चौदा वीस.
चौदाशे वीस रुपये, एक हजार चारशे वीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चौदाशे वीस रुपये. कुठले दादा?
पुणेगाव.
हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. किती गेला दादा?
चौदाशे पस्तीस.
चौदाशे पस्तीस रुपये. हा पण चौदाशे पस्तीस, एक हजार चारशे पस्तीस. पुणेगाव. चौदाशे ऐंशी रुपये, एक हजार चारशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंधराशेला वीस रुपये कमी, एक हजार चारशे ऐंशी. गाव कोणतं आहे?
बुंदाटे.
बुंदाटे, तालुका सटाणा. ठीक आहे, बुंदाटेचा कांदा आहे, चौदाशे ऐंशी. कोकणी माल आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला. माळीवाडी. किती गेला दादा? पंधराशे एकवीस, माळीवाडी. ठीक आहे, मूल्य. गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी ड्राय मध्ये, कलर क्वालिटी बघू शकता गोल्टाची, तिकडचाच आहे माळीवाडी. किती गेला? तेराशे बाराशे बत्तीस. ठीक आहे, बाराशे बत्तीस रुपये गोल्टा क्वालिटी, बारा बत्तीस, माळीवाडी मूल्य. माऊली
तेराशे
तेराशे एक्केचाळीस रुपये. हा पण मित्रांनो कोकणी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, तेराशे एक्केचाळीस रुपये मूल्य. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता कांद्याचे, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. ठीक आहे, कुठले आहे दादा?
माळीवाडा.
किती गेला आज?
सतरा एक्क्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी रुपये माळीवाड्याचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे एक्क्याऐंशी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. किती गेला हो गोल्टा?
चौदाशे काहीतरी गेलं.
चौदाशे. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा म्हणता येईल याला. क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे. चौदा किती हो?
पावती दिली नाही त्यांनी.
पावती नाही दिली. ठीक. तेराशे नव्याण्णव रुपये गोल्टा जाईल मित्रांनो तो चौदाशे रुपये. हा किती गेला निरगुडे?
चौदा सव्वीस गेला ना.
चौदाशे सव्वीस रुपये, सव्वा चौदा. मूल्यच आहे का?
मुल्लेर मुल्लेर.
बरं बरं ठीक. किती गेले दादा? पंधराशे ऐंशी रुपये, पंधरा ऐंशी, सोळाशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मूल्यरच का सगळे तिकट. किती गेला हो दादा?
पंधराशे.
पंधराशे. कुठला आहे कांदा? डवचवाडीचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज सगळे. ठीक. किती गेले हो दादा?
चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस, सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज काल. कुठला आहे दादा? पंधराशे पस्तीस रुपये, देवरगाव, पंधरा पस्तीस. क्वालिटी बघू शकता. कुंभारी आहे का? बरं, देवरगाव.
टाकायचं ना.
<laughs> सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी टॉप क्वालिटी. किती गेला काका? सतराशे नव्वद. कुठला कांदा आहे? ठीक आहे, सतराशे नव्वद रुपये, एक हजार सातशे नव्वद. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सतरा नव्वद. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज आहे. क्वालिटी बघू शकता. तेराशे बावन्न का? चिंचखेड. चौदा पस्तीस, चौदाशे पस्तीस रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे पस्तीस रुपये. मीडियम साईजमध्ये कलर चांगला कांदा. उंबरखेड. किती गेला? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. एक हजार पाचशे चाळीस रुपये. पंधरा चाळीस ना? पंधरा चाळीस आहे का?
पंधरा चोपन्न.
पंधरा चोपन्न. हो ठीक आहे, पंधराशे चोपन्न रुपये, एक हजार पाचशे चोपन्न. मुखेड, मुखेडचे का? चौदा सोळा, एक हजार चारशे सोळा रुपये. ॲव्हरेज माल मित्रांनो, एक हजार चारशे सोळा रुपये. क्वालिटी बघू शकता. बेड किती गेला? किती गेला? कोणाचा? पंधराशे शहात्तर रुपये, पंधराशे शहात्तर, सो पावणे सोळा रुपये.
पंधराशे
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पावणे सोळा. गाव कोणतं आहे? किती गेला दादा?
चौदाशे शेहेचाळीस.
चौदाशे चाळीस. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, एक हजार चारशे शेहेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता. सोनचा किती गेला हो दादा? सोळा एकाहत्तर, एक हजार सहाशे एकाहत्तर रुपये, पावणे सतरा रुपये जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. कुठले आहे दादा? मुखेड. गावठी माल आहे कोकणीमध्ये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी माल. किती गेला? मानूर. भाव किती? तेराशे बावन्न रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण कोकणी माल आहे गावठीमध्ये, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो? सोळाशे. कुठले? परमोरी. किती गेले हो दादा? चौदाशे पंच्याहत्तर रुपये, एक हजार चारशे पंच्याहत्तर. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये चौदाशे पंच्याहत्तर रुपये. कुठले? सुक्या.
मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला काय बाजारभाव चालले ते बघायला मिळेल. या कांद्याची क्वालिटी बघू शकता. याच्यामध्ये थोडा मीडियम मिक्स आहे, मोठा मीडियम. काय भाव गेला हो माऊली? तेराशे ऐंशी. कुठला कांदा आहे? ठीक आहे, तेराशे ऐंशी रुपये, एक हजार तीनशे ऐंशी रुपये, चौदाशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. पंधराशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? देवगाव. ठीक आहे, पंधरा नव्याण्णव, सोळाशेच झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. गाव कोणतं? देवगाव. ठीक आहे. किती गेले दादा? तेरा सत्तर. कुठला कांदा आहे? दैवीचा कांदा मित्रांनो, एक हजार तीनशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, तेराशे सत्तर रुपये. चौदाशे सत्तर रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशेला तीस रुपये कमी. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले काका? नांदुर्डी. ठीक. माऊली किती गेला?
अकरा चौदा अकरा.
चौदाशे अकरा. कुठला आहे कांदा?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे, चौदाशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा हे? नऊशे चाळीस. कुठली गोल्टी? रवळस. ठीक. चौदाशे पूर्ण. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडीचा कांदा आहे, चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार चारशे. किती गेला? चौदाशे ऐंशी. कुठला आहे कांदा? झोपूळ. ठीक आहे, चौदाशे ऐंशी. किती गेला शेट?
चौदा एक्केचाळीस भाऊ.
चौदाशे एक्केचाळीस. बहादुरीचा कांदा आहे, चौदाशे एक्केचाळीस रुपये.
हाफ ते हाफ
हा, पंधराशे ऐंशी रुपये. गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता, सगळा पासष्ट सत्तर प्लस आहे. पंधराशे ऐंशी रुपये. तेरा एकाहत्तर. कुठला कांदा आहे?
नळवाडी.
तळवडे, नळवडे.
नळवाडी.
ठीक आहे, तेराशे एकाहत्तर रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. साईज कलर बघू शकता कांद्याचे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. किती गेला माऊली? सोळाशे सव्वीस रुपये, एक हजार सहाशे सव्वीस. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे? राईचं बियाणं आहे. सुपर क्वालिटी क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता क्वालिटीचा.
आनंद काटा.
किती गेली जाधव?
अकराशे नव्वद रुपये गेले.
अकराशे नव्वद. सुपर क्वालिटी क्वालिटी. कुठली दादा गोल्टी कुठली?
देवळी कराड.
देवळी कराड. चौदा नव्वद. कुठला कांदा आहे? शिरवाड्याचा कांदा आहे, चौदाशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये रेड कलर. काय हो गेला माऊली?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये, एक हजार चारशे बावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये चौदाशे बावन्न. कुठले दादा? किती गेला बाबा? चौदा.
त्रेपन्न.
ठीक आहे, ठीक आहे, चौदाशे त्रेपन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार चारशे त्रेपन्न रुपये. पिंपरी ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज सरासरी कांदा.
तेराशे शहात्तर, पावणे चौदा. कुठला आहे कांदा? चितेगावचा कांदा. मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे याची. क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. काडीमधलाच कांदा आहे. काय बघायला माऊली?
चौदाशे एकाहत्तर.
एकाहत्तर. कुठला आहे कांदा? सर्व. ठीक. काय बघायला माऊली हा? तेरा ब्याऐंशी. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, एक हजार तीनशे ब्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. किती गेला हो दादा?
चौदा एक्क्याऐंशी.
चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, पिंपळस रामाचे चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. सोळा किती? पूर्ण सोळाशे.
राऊंड फिगर.
ठीक आहे, राऊंड फिगर सोळाशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार सहाशे रुपये. कुठले काका?
चाटोरी.
चाटोरे. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं घरगुती बियाणे.
घरगुती बियाणं. ठीक आहे, सोळाशे रुपये. गेली काका गोल्टी?
नऊशे अकरा गेली ना.
नऊशे अकरा. कुठली दा कुठले? ठीक आहे, आरण टेकडीची गोल्टी गावठी, नऊशे अकरा रुपये. कांदे संपले काय अजून? ठीक.
वाय बेटी.
तेरा ब्याऐंशी.
तेरा ब्याऐंशी.
कुठले कांदे?
गावचे.
शेतीगावचे कांदे, तेराशे ब्याऐंशी रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. किती गेले माऊली?
हे मालतनी वय बाबा.
चौदाशे. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे. बियाणं कोणते दादा?
बॅलन्स.
बियालाचं बियाणं. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक हजार चारशे साठ रुपये, चौदाशे साठ. मीडियम साईज, कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये. किती गेला माऊली? पंच्याहत्तर, पंचे पंच्याण्णव. ठीक आहे, चौदाशे पंच्याण्णव, पंधराशेला पाच रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय परिस्थिती काका? काय परिस्थिती?
काय नाही, जोर आहे भाऊचा.
ठीक.
आज बरं गेलं बा, चौदाशे भाव बियाणे.
ओके, चालेल, धन्यवाद.
चौदाशे अकरा.
चौदाशे अकरा रुपये, एक हजार चारशे अकरा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चौदाशे अकरा रुपये. कुठले काका? दादा?
तेराशे रुपये गेला.
तेराशे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. ठीक आहे. गाव?
खडक माळ्याचा.
दादा, किती गेलो? तेरा सत्तर. कुठला कांदा आहे? पिंपरखेडचा कांदा आहे, तेराशे सत्तर रुपये, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. कांदा बाजार थोडंसं पाच पन्नास शंभर रुपयांनी आज बरी तेजी. तर तुमच्याकडे कांदा बाजाराची काय परिस्थिती ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.